उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे, त्याचा फटका रेल्वे प्रशासनाला बसलाय. यामुळे सुरत भुसावळ रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. कोळदा चिंचपाडा दरम्यान रेल्वे रुळावरून पाणी वाहत असल्यानं रेल्वेची वाहतूक बंद करण्यात आली आहे. यामुळे अनेक रेल्वे गाड्या स्टेशनवर थांबून आहेत. गेल्या 1.5 ते 2 तासांपासून रेल्वेची वाहतूक बंद झाली आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या थांबल्यानं स्थानिक प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. दरम्यान रेल्वे सेवा कधी सुरू होणार याबाबत प्रशासनाकडून कुठलीही सूचना नाही. यामुळे काही प्रवासी बस आणि इतर मार्गाने परत जात आहेत, परंतु लांब पल्ल्याचे प्रवासी अडकलेले आहेत. कोलदा ते चिचपाडा दरम्यान मुसळधार झालेल्या पावसामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी आलंय. रेल्वे ट्रॅकवर पाणी शिरल्यानं रेल्वे कर्मचाऱ्यांकडून रेल्वेला वाट दाखवतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. नंदुरबार जिल्ह्यात आणि गुजरात राज्याच्या डांग जिल्ह्यात होत असलेल्या पावसाचा फटका रेल्वेला बसलाय. सध्या पाऊस ओसरला असला तरी सकल भागात पाणी साचलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.